सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे Aarvi गावातील अनेक घरांचे नुकसान झालं असून यामध्ये घरातील वर्षभरासाठी साठवलेले अन्नधान्य देखील वाया गेले आहे आणि त्यामुळे प्रशासनाने प्रत्यक्ष मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली होती. या अगोदर देखील वारंवार प्रशासनाकडे अर्ज करूनही प्रशासनाने मदत केली नसल्याने अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे, तर अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
काय कोणती मदत करायला साहेब तुम्ही, काय नाही. आज मग दीड महिना महिना व्हायला, सहा तारखेला एक महिना होतोय. आज माझं घर गेलं, दार गेलं, सगळं गेलं. आज मला कुठली बी म मदत नाही झाली. हा कलेक्टर साहेबापाशी गेलो, तहसीलमध्ये गेलो, मदत मला कोणतीच नाही. अशी परिस्थिती आहे माझी. मी काय करू आणि काय नाही, मला ती तरी सांगा साहेब. हा कळकळीत विनंती माझी तुम्हाला. ही पाहता तुम्ही स्वतः येऊन डोळ्यानं बघा. तुम्ही डोळ्यानं बघितल्यावर तरी तुम्हाला खरं पटन की हे हिडो खोटा वाटत असन, पण स्वतः तुम्ही येऊन बघा इथं. तुम्ही स्वतः पाहिल्याशिवाय हे बघा, कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा फरक राहते साहेब, पण डोळ्यानं बघितलेलं चांगलं असतं. येऊन बघा तुम्ही, करा माझं तुम्ही. हा. आज बरेच असतं तर ताबडतोब झालं असतं साहेब. माझं गरिबीचं आहे ना, मला मुलगा ना मला लेकरू ना बाळ, दोघं नवरा बायको आहेत, नवरा अपंग आहे. मी कशानं काय करायचं आहे? एवढीच माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कळकळीत विनंती आहे. होईन तितकं तात तात्काळ तुम्ही करावं मला.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.